हातामध्ये संविधानाची प्रत घेऊन मधल्या काळामध्ये Rahul Gandhi त्यांचे चमू हे पूर्ण भारतभर फिरत होते. त्या फिरण्याला त्यांनी वेगळे वेगळे नावं दिले यात्रेचे. भारत जोडो यात्रा, यात्रा करूनही त्यांचा कुठं गेम बसला नाही. हे पूर्णपणे उद्ध्वस्त आता होत आहेत. यांच्या पक्षाला हे उतरती कळा लागली. मित्रांनो, आपल्याला आज याच विषयावरती बोलायचं आहे की राहुल नावाचा गांधी पप्पू, या पप्पू सोबतचे जे काही टप्पू अप्पू बप्पू आहेत, म्हणजे काही यांचे जे काही अलायन्स आहे, यांची जी युती आहे इंडी, या इंडी आघाडीमध्ये भारतामधील थोर पुरुषांना किती मान आहे, महापुरुषांना किती मान आहे. हातामध्ये संविधान घेऊन फिरतात, पण त्याच संविधान लिहिणाऱ्या व्यक्तीला, संविधान निर्मिती करणाऱ्या घटनाकाराला, म्हणजेच परमपूज्य विश्वबोधी भारतरत्न विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांना यांच्या मनामध्ये किती स्थान आहे मित्रांनो, हे पूर्णपणे उघडं पडलंय. हे इंडी आहे ना, हे इंडीच बाबासाहेबांच्या विरोधामध्ये त्यावेळेस सुद्धा कटकारस्थान करून दोन ठिकाणी बाबासाहेबांना हरवायचं काम ह्याच लोकांनी केलेलं आहे. ते पापही याच लोकांनी केलं आहे. आपल्या स्वतःला भारतरत्न पुरस्कार घेऊन बसले, पण बाबासाहेबांचं एवढं मोठं कार्य असताना बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न द्यावासं यांना वाटलं नाही. शेवटी भाजपनंच त्यांना 1989ला भारतरत्न दिलं. मित्रांनो, हे यांचे फक्त बाबासाहेबांचं नाव घेऊन दलित दलित फक्त पिछडा वर्ग दलित वर्ग फक्त बोलून फक्त दलितांचा वापर करून हे मतासाठी घेतात, बाकी दलितांचे उद्धार करता बाबासाहेबांविषयी यांच्या मनामध्ये किती प्रेम आहे हे तुमच्या समोर मी आज एक्सपोज करतोय, तेही प्रूफ्स आहेत. मित्रांनो, हे गोष्ट फक्त बाबासाहेबांवरती येऊन राहत नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये कित्येक वेळेस Rahul Gandhi नं भरत्या स्टेजवरती शिवरायांच्या वंशजांचा आणि शिवरायांच्या मूर्तीचा कित्येक वेळेस अपमान याच ठिकाणी केलेला आहे. हे तुम्हाला गोष्ट विसरून चालणार नाही. मग आता शिवरायांचा विषय तर होतोच नेहमी, काँग्रेस तर नेहमी त्यांचा अपमान करत असतेच, पुस्तकाच्या माध्यमातून म्हणा किंवा अशा कृत्याच्या माध्यमातून. पण आता बिहारमध्ये लालूच्या वाढदिवसानिमित्त तिथं काय त्यांना तोफे भेटी लोक घेऊन यायचे. आता ज्यावेळेस आपला वाढदिवस असतो त्यावेळेस आपण काय करतो, ते गिफ्ट येतात, आपण ते गिफ्ट उठून स्वतः आदरानं स्नेहानं आपण ते स्वीकारतो आणि ते नीट ठेवतो. कारण काय, या गिफ्ट फक्त गिफ्ट राहत नाही, त्यामध्ये इमोशन्स आणि एकमेकाच्या भावना आणि प्रेम असतं, देणाऱ्याच्या आणि घेणाऱ्याच्या. काहीतरी नातं आहे म्हणून लोक हे गिफ्ट देत असतात आणि गिफ्ट देणारा व्यक्तीचे विचार कसे आहेत ते त्याच्या गिफ्टमधून दिसतात. समजून घ्या, एखादा मराठा असेल त्यावेळेस तो शिवरायांची फोटो द्यायचा प्रयत्न करतो, कारण त्या समाजामध्ये त्यांचा आराध्य हे शिवराय असतं. एखादा जयभीमवाला असेल तो बाबासाहेबांचे फोटो द्यायचा प्रयत्न करतो, कारण त्याच्या मनामध्ये हे बाबासाहेबविषयी आदर असतो. मग ते भेटवस्तू घेणं हे आपलं काम आहे, म्हणजेच आपण त्या भेटीचाही आदर करतो आणि आपण देणाऱ्या व्यक्तीचाही आदर करतो, म्हणून हे गिफ्ट स्वीकारले जातं. ते पण असं उभा राहून विनम्र होऊन त्या ठिकाणी आभार सुद्धा लोक मानतात. पण लालू जो आहे, जो बिहारचा बबुआ आहे, बिहारचा लालू, त्या लालूनं चारा घोटाळा केला होता, हे सर्वांना माहित आहे. अरे हे जनावरांना चारा खाणारे लोक, हे लालूला एका व्यक्तीनं लालूच्या वाढदिवसानिमित्त बाबासाहेब आंबेडकरांची त्यांना एक फोटो प्रतिमा ही गिफ्ट करायसाठी घेऊन आला. त्या ठिकाणी लालूचा रवा वेगळा, लालू असे पाय लांबवून खुर्चीवरती बसला होता. मग लोक त्याच्या पायाचे पाया पडून जायचे, त्याच्या पायाला पुष्पगुच्छ ठेवून जायचे, पुष्पगुच्छ लावून जायचे. मग या ठिकाणी विषय हा पुष्पगुच्छाचा नव्हता, विषय होता तो म्हणजे बाबासाहेबांच्या प्रतिमेचा. बाबासाहेबांची प्रतिमा काय लहान गोष्ट नाही मित्रांनो, कारण भारतासाठी जे काही योगदान आहे ते बाबासाहेबांचं खूप असं मोठं योगदान आहे. मग त्या आम्ही पुरोगामित्व स्वीकारलंय, आम्ही पुरोगामी आहो असे बोलणारे, बोंबलणारे, महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या गोष्टी करणारे ते लिबरल लोक आहेत, ते या विषयावरती काही नाही बोलणार, हे गप्पच बसणार आणि या विषयावर कोणी बोलायचा प्रयत्नही करणार नाही. लालूच्या पायापाशी बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो तो संबंधित व्यक्ती आणून ठेवतो. कुठे? लालूच्या पायापाशी. आणि त्यावेळेस लालू त्याला हाताने सांगतात काढ, मग तो बाजूचा व्यक्ती येतो आणि त्या फोटो लालूच्या पायापासून काढून घेतो. मित्रांनो, ही जी मानसिकता आहे, हे मानसिकता कशी आहे? एक दलित वर्गामधील दलित लोकांसाठी तसेच पूर्ण भारतासाठी ज्या व्यक्तीनं जीवाचं रान केलं, अनेक आदर्श राज्यघटना भारताला दिली, एक थोर विचारवंत त्या विचारवंताची, त्या घटनाकारांची, ज्या भारतरत्न विश्वरत्न बाबासाहेबांची अवहेलना तर हे लोक असं करत असतील. लालूला माहित आहे की याचा व्हिडिओ होतोय, पण त्याला काही फरक नाही पडला. लालूला बाबासाहेबांची फोटो आहे हेही माहित होतं, पण त्याला काहीच फरक नाही पडला. कारण हे लोक थोर पुरुषांना मोजत नाहीत, यांना काहीही फरक पडत नाही. बाबासाहेब असो ना कुणी असो, यांना काहीच फरक पडत नाही. त्या ठिकाणी दुसरे कुठला एखादा असला असता लिबरल लोकांच्या खास प्रवर्गाचा, तर त्यावेळेस त्यांनी त्यांना आदरयुक्त स्वीकारून त्याला भिंतीला ठेवलं असतं. पण या ठिकाणी प्रश्न होता बाबासाहेबांचा. तुम्हाला काय म्हणतो, कारण ह्या लोकांच्या फक्त जी विचारसरणी आहे मित्रांनो, ती विचारसरणी खूप वेगळे हो. स्टेजवरती संविधान घेऊन येणं फक्त हा दिखावा आहे लोकांना दाखवण्याचा, पण यांच्या अंतःकरणातून, यांच्या मनातून किती द्वेष आहे हे तुम्हाला मित्रांनो कळायलाच पाहिजे. तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या. तर तुम्ही व्हिडिओ बघितलात, हा व्हिडिओ बघून अक्षरशः तळपायाची आग मस्तकाला जाते. कारण अशा जर अवस्था भारतामध्ये त्या थोर पुरुषांच्या होते की त्यांच्यावरती हे पूर्ण जग आज अभ्यास करते. प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये बाबासाहेबांचा अभ्यासक्रम, बाबासाहेबांविषयी शिकवलं जातं. पण आपल्याच भारतामध्ये काही नतभ्रष्ट लोक जे आहेत, राजकारणी आहेत, यांनी आपल्या बापाची जहागिरी समजून हा सगळा खेळ चालवला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त करायचा उद्देश फक्त योग घेणं नाही, हा व्हिडिओ करायचा उद्देश आहे की या लोकांना एक्सपोज करणं. कारण फक्त आपल्या पुढे भावनिक गोष्टी आणून, आपल्यासमोर फक्त काही गोष्टी मांडून हे लोक आपल्या राजकारणाच्या पोळ्या भाजून घेत आहेत आणि यांचं एक्सपोज करणं हे आपलं कार्य आहे आणि या लोकांना यांची जागा दाखवून देणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तुमची जबाबदारी म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत मित्रांनो पाठवायचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि खाली कमेंट करा लालूविषयी. नमस्कार.